नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहे तो आहे सोयाबीन तूरचा 2 एकराचा प्लॉट आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने ही सोयाबीन आपल्याला इथं पाहायला मिळते. जर तुम्ही शेंगा बघितल्या तर खालून शेंगा आहेत, परंतु 4 बोटं अंतरा सोडून म्हणजे हार्वेस्टरनं काढण्यासारखी ही व्हेरायटी आहे. आणि शेंगांचं प्रमाण जर बघितलं तर चांगल्या पद्धतीने हे प्रमाण आहे. त्याचबरोबर तुम्ही जर दाणा बघितला त्याचा तर चांगला जाड दाणा आहे, म्हणजे शेंगा चांगल्या पद्धतीने भरलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात. आता त्याच्या शेजारी हे तुम्ही बघू शकता की तेच वाण ज्याची पानझड झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीने त्याचं जे शेंगा आहेत त्याच्यामध्ये दाणे आहेत. तुम्ही बघू शकता की दाणे कशा पद्धतीने आता आहेत. थोडेसे ओलसरच आहे परंतु पिवळे असे दाणे आहेत. आणि जर बघितलं तर आपण थोडं आतमध्ये जाऊन बघू की कशा पद्धतीने हे एका झाडाला शेंगा आहेत. तुम्ही जर इथं बघितले तर आता बघू शकता शेंड्यापासून तर खालपर्यंत. आता याची जी वाढ आहे तर बघितली तर हे उभाट वाढणारी व्हेरायटी आहे, म्हणजे याला फुटवे जास्त बघायला मिळत नाही. आता त्याच्यामध्येच हे दुसऱ्या म्हणजे तुम्ही बघू शकता की हे रुची 1001चं एक याच्यामध्ये झाड आलेलं आहे, त्याला फुटवे किती पद्धतीने आहेत. आता याची जर लागवड करायची म्हटली म्हणजे जर तुमच्या शेतामध्ये सोयाबीन जास्त वाढ होते आणि बियाणं जास्त तुम्ही टाकतात तर त्या वाणासाठी किंवा त्या शेतासाठी हे चांगल्या पद्धतीनं पीक आहे, म्हणजे हे बियाणं चांगल्या पद्धतीने तुम्हाला येईल. आता आतमध्ये सुद्धा जर बघितलं तर शेंगांचं प्रमाण चांगल्या पद्धतीने आहे, कुठंच असं म्हणता येत नाही की शेंगा कमी आपल्याला वाटताय आणि ठसठस शेंगा आहे, म्हणजे त्याचं जर वेट म्हटलं तर चांगल्या पद्धतीने येईल. त्यामुळे हे वाण चांगलं उत्पन्न देईल असं आपल्याला म्हणता येईल. सोयाबीन तूर याच्यामध्ये 7.5 फुटाचं याच्यात अंतर आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की 1 2 3 4 1 2 3 4च याच्यामध्ये त्यांनी त्याचे झाडं म्हणजे 4च रोप इथं तुम्ही बघू शकता. आतमध्ये थोडं आपण जाऊ. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की सर्वदूर महाराष्ट्रभर पावसाने नको नकोसं केलं आहे, म्हणजे सगळीकडे पाऊसच पाऊस आहे आणि तसाच पाऊस हया इकडेही तुम्हाला पाहायला मिळतो. म्हणजे काल प्रचंड पाऊस झाला तरीही त्याचा तुरीवर आणि इतर गोष्टीवर इफेक्ट होईल. म्हणजे जर सांगायचं म्हटलं तर हे वाण लवकर असं न फुटणारं वाण आहे, म्हणजे जर पावसाचं प्रमाण जरी याच्यामध्ये जास्त झालं तरीही लवकर हे वाण खराब होणार नाही किंवा हे सोयाबीन खराब होणार नाही. आता आपल्याला माहिती आहे की मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे आणि वेगवेगळ्या व्हेरायटीचे सोयाबीन आहेत त्यापैकी जर चांगलं ठसठस दाणे आणि शेंगांचं प्रमाण जर बघितलं तर ही व्हेरायटी तुम्हाला इथं बघायला मिळते. तुम्ही बघू शकता की आता इथं 3 झाडं आहेत, तर त्याच्यापैकी एक एक झाडाला म्हणजे वरून शेंड्यापासून ते खालपर्यंत आणि 4 फुटा म्हणजे 4 इंचाच्या वरती येते, म्हणजे हार्वेस्टरने तुम्ही याची काढणी करू शकता. असं हे वाण आहे ओम नावाचं. आपण त्याचं बोर्डसुद्धा बघणार आहोत की कशा पद्धतीने हे वाण आहे. आणि विशेष म्हणजे याची वाढ उभाट होते, म्हणजे याला फुटवे जास्त फुटत नाही. जर म्हणजे लागवड व्यवस्थित झाली तर चांगल्या पद्धतीने. ओम दिव्य बायोसायन्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं हे ओम 21 संशोधित बियाणं सोयाबीनचं तुम्ही बघू शकता की इथं आता मोकळ्या ह्याच्यामध्ये आहे, तर इथं पण चांगल्या पद्धतीने याला शेंगा इकडे पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्ही कुठकुठलं वाण लावता, कशा पद्धतीने तुम्हाला उत्पन्न होते हे सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. आता हा प्लॉट आपल्याला दिसला आणि चांगल्या पद्धतीने त्याचं एकंदरीत आपल्याला उत्पन्न दिसतंय, म्हणून आपण इथं त्याचा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने त्याला झाड आहे, म्हणजे झाडाला शेंगा भरपूर आहेत असं. आणि बरेचसे वाण आहेत की त्याला म्हणजे दाना जो बारीक राहतो. आता ह्या वाणाचा आपल्याला दाना ठसठशीत आणि एकदम जाड असा दाना दिसला आहे. म्हणजे एखादी जर पकलेली शेंगा आपल्याला दिसली तर ते सुद्धा आपण बघू. ठसठशीत दाण्याचं हे वाण आहे. आता याचं उत्पन्न किती होईल काय होईल ह्या गोष्टी बाजूच्या, परंतु जर बघितलं तर बघा जाड दाना आहे आणि त्यामुळे शेंगा जरी कमी असल्या आणि दाना जर जाड असेल तर त्याला चांगल्या पद्धतीने आपल्याला उत्पन्न होईल अशी आशा आपल्याला आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया नवीन काहीतरी घेऊन. हे वाण अशा पद्धतीने आहे. तुम्ही कुठलं वाण लावता, तुमच्याकडे कुठल्या वाणाला चांगला सर्वाधिक उत्पन्न होते ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन काहीतरी घेऊन.